राईस झाला आहे, तुम्ही बघू शकता. आपण एकदम कमी पाणी टाकलं होतं, त्यामुळे एकदम मोकळा झालेला आहे भात.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे 7:30 झालेले आहे आणि थंबनेल बघून तर तुम्हाला कळालंच असेल. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो थोडासा वेगळा आहे. ॲक्च्युली 6लाच जाग येते मला. परिबेलाला सुट्ट्या जरी असल्या तरी पण मला लवकरच जाग येते नेहमीसारखं, कारण की रोजची उठायची सवय. आणि मी जस्ट पडून होते, पण आता लक्षात आलं अरे आपल्याला जायचं आहे, तर थोडीफार तयारी करायची आहे. 2 दिवसासाठी आता आम्ही जाणार आहोत. कुठे जाणार आहोत ते सांगेल मी तुम्हाला. आणि थोडीफार पॅकिंग पण करायची आहे, 2 दिवसाचे कपडे. ॲक्च्युली या आठवड्यामध्ये मनोजला सुट्टीच मिळाली नव्हती, त्यांना काम होतं. तर आज आहे शुक्रवार आणि आज त्यांनी सुट्टी घेतलेली आहे आणि शनिवारी तर सुट्टीच असते. तर असं 2 दिवस मिळून आम्ही जाणार आहोत, कारण की एवढ्या याच्यामध्ये आम्हाला कुठं जायला मिळालंच नाही आणि परिबेलाला पण सुट्ट्या होत्या. मग त्यांचं असं म्हणणं आहे का आपण कुठे गेलोच नाही बाहेर पप्पा. आणि त्याच्यामुळे मग आम्ही काल रात्रीच प्लॅन केला, म्हणजे दुपारच्या वेळेस प्लॅन केला असेल, 2-3 वाजले असेल दुपारचे, तेव्हा प्लॅन केला आणि म्हटलं चला नाश्ता पण बनवायचा आहे आणि थोडंफार कॅरीसुद्धा करते, राईस वगैरे असं राईसमध्ये काहीतरी बनवते. मी विचार करते काय बनवायचं, कारण की जाईपर्यंत आम्हाला तिथे 2-3 वाजणार आहे आणि मग रेस्टॉरंट वगैरे शोधण्यापेक्षा मला असं वाटतं थोडंसं कॅरी केलं ना तर बरं राहील. आणि परिबेला असले ना तर मग मी रिस्क घेत नाही, काही ना काही यांना बनवूनच घेऊन जात असते. आणि कधी कधी काही रेस्टॉरंट असतात ते ना दुपारी बंद होऊन जातात 2 वाजता, तर मग डायरेक्ट 6लाच ओपन होतात. खूप सारे असे इंडियन रेस्टॉरंट आहे, त्यामुळे मला रिस्क नाही घ्यायची. बघूया आजचा दिवस कसा असतो. आता मी काय करते, घरातलं पटापट आवरून घेते आणि त्यानंतर मग ब्रेकफास्ट आणि आत्ताच लगेच जे आम्हाला सोबत घेऊन जायचं आहे तर ते बनवते आणि हे पॅकिंगचं वगैरे परत आम्ही निघतो हे सगळं मी तुम्हाला दाखवेन. चला अगोदर मी हे ना हॉलचं वगैरे आवरून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. सकाळचे 7:30 झालेले आहे आणि हे बघा आता बऱ्यापैकी उजेड दिसतोय, नाहीतर एकदम अंधार असायचा. खूप वेळेस मी तुम्हाला दाखवलेला आहे, जेव्हा परी स्कूलला जायची तर अंधार असायचा एकदम. पण हे बघा पक्ष्यांचा एकदम चिवचिवाट आणि इतकं प्रसन्न वाटतंय, भारी वाटतं एकदम सकाळचं असं वातावरण बघायला. भरपूर जण वॉकला सुद्धा जातात इथे, कोणी जॉगिंग करतं.
हॉलचं सगळं आवरून झालं माझं आणि आता पटकन हे जे डिशवॉशरमध्ये जे भांडे ते आवरून घेते पटकन. आणि इथे मी चणे भिजवलेले आहे, तुम्ही बघू शकता. नॉर्मली म्हटलं एखादं असं कडधान्य असतं ते मी भिजत घालते. म्हटलं चणा पुलावच बनवू. मागच्या वेळेस चणा पुलाव बनवला होता ना, तो खूप छान झाला होता. आणि राईसमध्ये कसं गार जरी झालं थोडंसं तरी पण मग खायला एवढं काही प्रॉब्लेम येत नाही. पण तेच काय असं आपण असं पराठे वगैरे करून घेतलं ना आणि स्पेशली थंडीमध्ये असे गार झाले ना तर ते खावेचे अजिबात वाटत नाही. पण राईसमध्येच असं होत नाही मोस्टली, म्हणून मग मी विचार केला तेच बनवूया, तेच झटपट होईल. आणि या डब्यामध्ये गरम राहतो राईस 1-2 तास आरामशीर, खूप असा गार होत नाही. तर मग यामध्येच घेणार आहे मी राईस. चला आता आवरून घेते पटकन. किचन रिकामा केला, भांडी लावून दिले, भांडे ठेवून दिले. आणि काल व्हिडिओ आला नव्हता, तर काल बाहेरची थोडी कामं होती त्यामुळे मग व्हिडिओ आला नाही. आणि काल कोथिंबीर वडी बनवली होती, तर त्याच्यामधला हा एक रोल राहिला होता, तर हा पण मग फ्राय करून सोबत घेऊन जाणार. आणि आता मी काय करते, चहा ठेवते माझ्यासाठी. 7:45 झालेले आहेत, 15 मिनिटामध्ये पटापट आवरून घेतलं मी. आणि मला बेसमेंटमधून बॅगसुद्धा घेऊन यायची आहे. माझं छोटीच बॅग असणार आहे, काय खूप मोठी नाही, 2 दिवसाचेच कपडे. बाकीचे झोपलेले आहे आणि परिवाराला तर आता उशिराच उठते, तसं पण ते काय 7 आणि 8, 8:30 पर्यंत उठून पण जातात. जेव्हा सकाळी उठते तेव्हा मी मंत्र लावते. मागच्या वेळेस मी चना पुलाव बनवला होता, तर भरपूर जणांचे कमेंट्स आले होते का कोमलदा नेक्स्ट टाइम बनवणार तर आमच्यासोबत रेसिपी शेअर कर. तर ही रेसिपी स्पेशली तुमच्यासाठी. चणे बॉईल करून झालेले आहेत. आता या दुसऱ्या कुकरमध्ये मी आता चना पुलाव बनवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे तुम्हाला पटकन दाखवते. इथे कांदा कट करून घेतलेला आहे, टोमॅटो कट करून घेतलेला आहे, कोथिंबीर कट करून घेतलेली आहे आणि इथे लसूण, आलं आणि खडे मसाले आहेत ते ग्राइंड करून घेतलेले आहे. अख्खे गरम मसाले सुद्धा तुम्ही ॲड करू शकता, पण असं खडे मसाले ग्राइंड करून घेतले ना तर अजून चांगला फ्लेवर येतो. आणि इथे तेजपत्ता पण घेतलेला आहे. चला आता आपण सुरुवात करूया.
तेल टाकलं, तेल गरम झालेलं आहे. यामध्ये अगोदर मोहरी टाकायची आहे थोडीशी. मोहरी छान तडतडलेली आहे. यामध्ये जिरे टाकायचे आहे. कढीपत्ता, हा ड्राय कढीपत्ता टाकलेला आहे मी, तेजपत्ता आणि त्यानंतर कांदा. कांदा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला गुलाबी कलर येईपर्यंत. कांदा परतून घेतला, त्यानंतर मग लसूण, आलं आणि अख्खे गरम मसाले जे वाटून घेतले होते ते ॲड केलेले आहे. 2-3 मिनटं परतून घ्यायचे आहे आपल्याला. यामध्ये आता टोमॅटो ॲड करते मी. कोथिंबीर पण आहे ना आत्ताच ॲड करते, कारण की कोथिंबीर आहे ना मिक्स होते ना आत्ताच मसाल्यामध्ये, तर खूप छान टेस्ट येते. कोथिंबीर टाकून घेऊ. त्यानंतर आपण मसाले, लाल मिरची पावडर, त्यानंतर हळद, एक हळद टाकते, हळद, त्यानंतर हा काळा मसाला थोडासा टाकते, तिखट आहे, आणि धने पावडर पण ॲड करायची आहे. तर एक मोठा चमचा धने पावडर. तर हा मसाला चांगला आता परतून घ्यायचा आहे आपल्याला. वरतून पण कोथिंबीर टाकू शकतो, असं काही नाही, पण मला आहे ना असं कांदा टोमॅटो जेव्हा परतवते ना मी तेव्हाच मला आवडतं. आणि हे जे वाटण केलेलं पाणी होतं आपण थोडंसं ॲड करते. मसाला छान शिजू द्यायचा आहे आपल्याला. टोमॅटो असे शिजले पाहिजे छान. आता तांदूळ मी 10 मिनटं भिजत ठेवले होते, हे आता आपण ॲड करू. सगळे काढून घेते मी. आणि हे चणे पण ॲड करूया. चण्याचं जे पाणी आहे तेच ॲड करूया आपण, दुसरं पाणी ॲड करायची गरज पडत नाही आपल्याला. आणि थोडंच पाणी टाकायचं आहे, तेव्हाच असा भात एकदम मोकळा होतो. आणि अजून एक गोष्ट, यामध्ये 1 चमचा तूप पण ॲड करायचं आहे. आणि 2 to 3 whistles घ्यायचे आहे फक्त आपल्याला. एक मिनिट झाकण येते. आणि जेव्हा हा चना पुलाव होईल तेव्हा मी तुम्हाला दाखवेन. इथे रोड क्लीन करण्यासाठी सकाळीच गाडी येते बघा. आणि सकाळी हलकासा पाऊस पण पडला होता. चला आता मी पटकन नाश्त्यामध्ये पोहे बनवून घेते. 9 वाजलेले आहेत आणि आम्हाला 10:30 पर्यंत निघायचं आहे. 1 तासच आहे, 9 पण नाही, 9 वाजून 10 मिनटं झालेले आहे. एका तासामध्ये पटकन आवरायचं आहे मला आणि परिबेलाचं पण आवरायचं आहे. नाश्ता बनवते, नाश्ता करते आणि नंतर बोलते. अजून बॅग पण भरायची राहिलेली आहे, तर पटापट कपडे पण काढून घेते मी वॉर्डरोबमधून, का कोणते कोणते कपडे घ्यायचे आहे, कारण की हलकीशी थंडीच आहे. तर मग थर्मल वगैरे जॅकेट्स हे तर घ्यावंच लागणार आहे. राईस झाला आहे, तुम्ही बघू शकता, आपण एकदम कमी पाणी टाकलं होतं त्यामुळे एकदम मोकळा झालेला आहे भात. आणि यावेळेस ना थोडे चणे मी जास्त ॲड केले. तुम्हाला सांगितलं ना मागच्या वेळेस का परिबेला म्हणत होते का जास्त पाहिजे चणे, तर थोडे जास्त ॲड केले. असा छान मोकळा भात होतो, हेल्दी आणि झटपट होतो, फ्लेवरफुल असतो. त्यासाठी तुम्हाला सांगितलं खडे मसाले ग्राइंड करा आणि चौघांसाठी इनफ आहे. इथे मी कोथिंबीरची वडी आहे ती पण फ्राय करून घेतली, एका डब्यामध्ये घेऊन टाकणार मी, पण थोडंसं गार होऊन देणार मी. नाश्ता तर झाला आमचा, चहा पण आता मनोसाठी मी ठेवलेला आहे. किचनचा आहे थोडंफार पटकन आवरून घेते आणि त्यानंतर मग मी जाते बेलाचं आवरायला. परी तिचं तिचं आवरून घेईल, हिचं आवरणं बाकी आहे, ते झाल्याच्या नंतर मी माझं स्वतःचं आवरेल. बेलाचं आवरून झालेलं आहे आणि 2 पोनीच घातलेल्या आहेत तिच्या आवडीच्या, है ना. आणि म्हणते केस मोकळे सोड. आता हिचं आवरून झालं, आता मी माझं आवरते. ओके, तू वॉच घातली? गुड.
आणि हे गेम सोबत.
हां, हे काल बनवत बसली होती. <laughs> छान आहे. आवरून झालेलं आहे माझं जस्ट आणि तयार तर झालेले आहे, दाखवते तुम्हाला. आणि पाऊचमध्ये छोट्या मोठ्या गोष्टी घेतलेल्या आहे स्किन केअरच्या, परफ्यूम वगैरे, तर तो एक पाऊच वेगळा आहे. परत टूथपेस्ट, ब्रश वगैरे ते पण घेतलेलं आहे मी. आणि आत्ता वाजलेले आहे बरोबर 10:25, 5 मिनिटांनी आता आम्ही निघू. परिबेलाचं ऑलरेडी आवरून झालेलं आहे आणि सोबत ज्या वस्तू लागत होत्या, वॉटर बॉटल्स वगैरे, त्या घ्यायच्या आहे शॉपमध्ये जाऊन. आत्ता तर गाडीमध्ये वॉटर बॉटल्स नाही आहे. आणि जो पुलाव केला होता तो पण आता त्या डब्यामध्ये काढून घेतलेला आहे मी. आणि कोथिंबीर वडी होती ती पण मी डब्यामध्ये भरून ठेवलेली आहे. आणि फक्त आता थोडेसे टिश्यू पेपर वगैरे कॅरी करते, गाडीमध्ये आहे पण परिबेलाला पर्सनल मी कॅरी करायला देते, कारण की सर्दी वगैरे आहे थोडीफार, मग त्यांना यूज करता येईल. आणि पटापट आवरायचा मी प्रयत्न केला. सकाळीच उठले होते 7:30 वाजता आणि तेव्हापासूनच मी पटापट आवरलं. जर थोडासा उशीर झाला असता ना तर मग निघायला पण उशीर, म्हणजे निघायला तर उशीर झालाच असता, तिथे पोचायला सुद्धा उशीर झाला असता. आणि एका सुंदर ठिकाणी तर मी तुम्हाला घेऊन जाणारच आहे. परत आम्ही कुठे जाणार आहोत, कुठे थांबणार आहोत आणि परत डिनर वगैरे काय आहे ते सगळं मी तुम्हाला ते तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवणार मी, पण छानशा ठिकाणी जाणार आहोत. तर चला आता मी काय करते, सॉक्स वगैरे घालते आणि जॅकेट घेते मी. तर मी विचार करते लॉंगवालं जॅकेट घ्यायचं का नाही, का हे आहे एक जॅकेट ब्लॅक कलरचं, तर हे जॅकेट घालायचा मी विचार करते ब्लॅक कलरचं, कारण की नॉर्मली जे जॅकेट आहे ना लॉंगवालं ते तर मी घालतच असते, पण म्हटलं जास्त थंडी नाही आहे, सकाळी मी बघितलं होतं जाऊन, पण मग ते पण कॅरी करते, गाडीमध्ये ठेवते. जर जास्त खूप थंडी असेल तर मग ते जॅकेट घालता येईल, अदरवाईज मग हे लाईट वेट जॅकेट आहेच. एक बॅग घेतलेली आहे फक्त.
म्हणजे 2 दिवसासाठी काही खूप जास्त कपडे नाही लागणार आज, आता तर आहे आणि उद्यासाठी फक्त, आणि नाईट ड्रेस बस. आणि याच्यामध्ये कसं भरपूर सामान मावतं आणि तुम्हाला माहिती आहे आम्ही ट्रॅव्हल करतो तर मोठे सुटकेस वगैरे तर असतात, पण त्याच्यासोबत या बॅग्स पण आम्ही कॅरी करत असतो. स्पेशली या बॅगमध्ये आम्ही ना खाण्याचं सामान ठेवत असतो, फूड्स जे म्हणजे फूड आयटम्स जे आहेत ते यामध्ये ठेवत असतो. आणि परिबेलाचं पण आवरून झालेलं आहे बघा, इथे आम्ही परी झालेली आहे. बुक तर तिच्यासोबत पाहिजे, तर बुक घेतलेली आहे तिने. आणि बेला पण बेलाचं तर झालं, ते शूज घालते आता. आणि माझं सुद्धा आवरून झालेलं आहे. हे बघा आहे असा ट्रॅव्हल लुक आणि हे माझं न्यू जॅकेट. आणि आता वाजलेले आहे 10:45. 10:30चा विचार करत होतो निघायचं, पण 10:45 झालेले आहेत. आणि आज काय थंडी वगैरे नाही आपल्याला ना. आणि आपल्याला पोचायला किती वेळ लागणार? 4 तास लागणार आहे ऑलमोस्ट.
3 ते 4 तास लागतील.
हो, थोडं लांबचा प्रवास आहे, 350-400 किलोमीटर आहे. चला आता हे तर सगळं घेऊन झालेलं आहे, फक्त सामान आता गाडीमध्ये ठेवतो. आणि हा आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. ये शूज घालते, सँडल घालते तू?
नाही नाही बेला ना थंडी आहे बाहेर.
शूज घाल बाबू.
आज काल हे करूच नाही का?
नाही अगं नाही ना, पण आता तिथे ओलं राहील ना.
पण मग थंडी वाजेना, ओलं राहील सगळं. जा व्हाईट कलरचे शूज घालून घ्यायचा.
हम्म.
पण मी
मग लागलं तर पिंक घाल जा.
पिंक नको, ते खूपच हेवी राहील
हे कधी
हम्म.
तिला.
हे कधी घालायचं?
अगं हे ना आता आपल्याला जाऊ ना नंतर परत समर आला का सण, मग त्यावेळी घालू.
तेव्हा घालू.
ओके.
ठीक आहे.
तर हा आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.